सर्व हिंदू मुस्लिम बांधवांसाठी एकता, अखंडता, प्रेम, सुखशांतीसाठी हडपसर माळवाडीतील नवचैतन्य मित्रमंडळाने साजरी केली ईद. यावेळेस पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व शहर सुधार समिती अध्यक्ष मारुती तुपे, प्रशांत तुपे, ब्लॉक कमिटी काँग्रेस I स्वीकृत नगरसेवक दत्तात्रय तुपे, मराठी चित्रपट निर्मिती किरण कुमावत, उन्मेष मगर व्यावसायिक, गणेश ससाणे सामाजिक कार्यकर्ते, सर्जेराव सूर्यवंशी हडपसर स्पोर्ट्स क्लब संस्थापक, भाऊसाहेब तुपे हडपसर स्पोर्ट्स क्लब अध्यक्ष, उमेश शिंदे प्रशिक्षक सुवर्ण कबड्डी संघ, किरण मिसाळ मार्गदर्शक सुवर्ण कबड्डी संघ, विशाल करंजावणे राज्यस्तरीय खेळाडू सुवर्ण कबड्डी संघ, प्रशांत कोळेकर, बाळासाहेब सुपेकर व अनिल खरात वंदनीय महामानव सामाजिक संघटनाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नवचैतन्य मित्रमंडळातील सर्व सभासद रशीद शेख आंतरराष्ट्रीय खेळाडू कबड्डी, राजेश अडसूळ संभाजी ब्रिगेड कामगार union P M T, Ganesh Magar अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य, अजित शिंदे, गणेश ढवळे, भानुदास माकर, विनोद लोखंडे, श्रीराम लोखंडे, संजू कुदळे, राजू गुप्ता, सतीश हिंगे, महेश भोंडवे, इस्माईल शेख, रियाज मणियार, शुभम बोडरे, राजेश परदेशी, संतोष लिंभोरे, सचिन भोरे, राहुल जाधव व्यावसायिक, नाना गायकवाड, गणेश माकर, गोपाळ जाधव, नूर मोहम्मद मनेर, जावेद पठाण, किशोर भंडलकर, बाबा खान, सलमान अत्तार, गणेश नवले, दीपक गायकवाड, किरण गायकवाड, सागर लोखंडे, नितीन भोरे. या कार्यक्रमासाठी नवचैतन्य मित्रमंडळाचे सभासद व परिसरातील महिला, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग मोठ्या संख्येने होता. यांचेसह हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांशी गळाभेट घेऊन शिरखुर्माचा आनंद घेत एकता, अखंडता, भाईचारा मिळवून रमजान ईद उत्साहात साजरी करून रमजान ईद, मराठी नववर्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
चैतन्य मित्रमंडळ माळवाडी यांनी या ठिकाणी ईद मिलाप हा कार्यक्रम ठेवला. खऱ्या अर्थाने हिंदू आणि मुस्लिम यांचं ऐक्य या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतं. असेच कार्यक्रम समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी व्हावेत आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईदेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या हा नवचैतन्य मित्र मंडळाचा कार्यक्रम हा ईदचा जेवढा स- मोठा होतो तेवढा शिवजयंती, नव नवरात्र आणि गणपती हे खूप वर्षापासून आम्ही हे करतो, साजरे करतो. तरी आम्ही सर्व हे इच्छुक करतो की सर्वीकडं सर्वीकडं असं वातावरण हो हो होय.
खूप वर्ष झाले हिंदू, मुस्लिम, इतर धर्माचे लोक हे एकत्र येऊन प्रत्येक धर्माचे सण असू किंवा शिवजयंती असू, गणपती असू, आम्ही एकदम उत्साहाने आणि अभिमानाने साजरे करतो. आणि मला नवचैतन्य मित्र मंडळाचा कार्यकर्ता असल्याचा खूप अभिमान आहे.
कालच गुढीपाडवा झालेली आहे आणि आज ईदचा, रमजान ईदचा कार्यक्रम झालाय आणि उद्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यामु- त्यामुळे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
नवचैतन्य मित्र मंडळ हा माझा घरचा मंडळ आहे आणि आजच्या या दिवशी, ईदच्या दिवशी, त्या माझ्या मंडळातल्या सर्व मित्र परावर- परिवाराने आज ईद करण्याचं ठरवलं. त्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव सर्व एकत्र आले. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, आयोजन केलं.